हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतो आहे लाडू. हे लाडू मखाणे आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स वापरून बनवलेले आहेत, पण हे लाडू बनवत असताना कोणतेही साखर किंवा गूळ असं वापरलेलं नाही आहे. हे लाडू डायबिटीस पेशंटसुद्धा आवडीने खाऊ शकतात. त्यासाठी मी इथे एक तवा घेतला आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी काजू घालून घेतला आहे. काजू भाजत असताना तुम्ही तुपाचा वापर करू शकता. मी इथे जितकं कमी तूप वापरता येईल तितकं कमी वापरून रेसिपी बनवणार आहे. काजूमध्ये तर आपल्याला माहिती आहे, काजू आपल्याला आपली इम्युन सिस्टीम चांगली ठेवण्यासाठी यूज होतं किंवा स्किन आणि हार्टसाठी सुद्धा चांगला यूज होतो काजूचा. त्यानंतर मी अर्धी वाटी बदाम घेतला आहे. काजू छान भाजून घेतला, त्यामध्ये बदाम घातले आहेत. बदामसुद्धा आपल्याला कोलेस्ट्रॉल आपलं कमी करण्यासाठी यूज होतो आणि बदाममध्ये सगळ्यात जास्त विटामिन ई असतं. आता हे आपण बदाम आणि काजू भाजून घेतला आहे, ते काढून घेऊयात. हे भाजल्यामुळे काय होतं, लाडू बरेच दिवस छान टिकतात. इथे मी पंपकिन सीड घेतले आहेत, भोपळ्याच्या बिया. ह्या भोपळ्याच्या बियामध्ये बऱ्यापैकी मॅग्नेशियम असतं आणि आपल्या केस आणि स्किनसाठी सुद्धा खूप चांगल्या असतात. भोपळ्याच्या बिया इथे छान भाजून घेतल्या आहेत, त्यासुद्धा आपण काढून घेऊयात. भोपळ्यांच्या बियामध्ये बऱ्यापैकी फायबरसुद्धा असतं. तर त्यामध्ये आपण पिस्ता घालून घेऊयात. पिस्तासुद्धा छान भाजून घेऊयात. हे सर्व मी लो फ्लेमवरती भाजते आहे, जेणेकरून ड्रायफ्रूट छान भाजले जातील आणि आपले जे लाडू आहेत ते बरेच दिवस छान टिकतील. कारण सध्या पावसाळा चालू आहे, तर त्यामुळे लाडू खराब होण्याची शक्यता आहे. पिस्ता भाजून घेतला आहे, त्यामध्ये मी आता वॉटरमेलन सीड्स घालून घेतले आहेत. ह्याला मगज असं सुद्धा म्हणतात. कलिंगडच्या बिया. कलिंगडच्या बियांमध्ये पण बऱ्यापैकी मॅग्नेशियम असतं, तब्येतीसाठी खूप चांगल्या असतात. बियासुद्धा भाजून झाल्या आहेत, त्यामध्ये मी अगदी 2 चमचे खसखस घातली आहे. खसखसने काय होतं, लाडू खात असताना छान त्याची वेगळीच छान टेस्ट येते. दोन्हीसुद्धा व्यवस्थित भाजून घेतलंय आपण. आता ते काढून घेऊयात आणि तव्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत. त्यामध्ये मी 3 वाटी मखाणे घेणार आहे. ज्या वाटीने मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत त्याच वाटीने मी 3 वाटी मखाणे घेते आहे. मखाणे हे आपलं नियंत्रित ठेवण्यासाठी खूप जास्त उपयोगी आहेत. मखाण्यांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस बऱ्यापैकी असतं. तसंच हे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशरसाठी सुद्धा खूप चांगले आहेत. किंवा ज्यांच्या गुडघ्यांना खूप जास्त प्रॉब्लेम आहे त्यांनी मखाण्यांचं सेवन तर करायलाच पाहिजेत. मखाणे छान आपण लो फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. मखाणा हा कमळांच्या बियांपासून बनवला जातो. मखाणे छान भाजून झालेत, ते सुद्धा आपण काढून घेऊयात.
तुम्ही ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. आता त्यामध्ये 2 चमचे मी इथे तूप घालून घेते आहे. ह्यामध्ये आपण ओली खजूर वापरणार आहोत. मी ओली खजूर, तुमच्याकडे जर बी काढलेली असेल तर डायरेक्टली यूज केली तरी चालेल. मी इथे बी काढून घेतली आहे आणि मिक्सरला वाटून घेतली आहे. तुम्हाला जर मिक्सरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही कट करून सुद्धा यूज करू शकता. खजूर जर तुम्हाला एनर्जी कमी वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खजूर खाल्ल्याने बऱ्यापैकी छान वाटतं जर एनर्जी डाऊन झाली असं वाटत असेल तेव्हा. खजूरमध्ये खूप जास्त न्यूट्रिएंट असतात, तसंच ते आपल्या बोनसाठी सुद्धा खूप चांगले असतात. खजूरसुद्धा तुपामध्ये लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायची आहे, कारण त्यात ओलसरपणा असतो, त्यामुळे व्यवस्थित आपण खजूर भाजून घेऊयात. ज्यांना डायबिटीज असतो त्यांना गोड खायचं असतं पण खाता येत नाही, तर त्यांना लाडू खायची इच्छा असते. अशा प्रकारे हे लाडू तुम्ही नक्की बनवून ट्राय करू शकता, ज्याने काय होईल, गोडसुद्धा खाल्लं जाईल आणि ड्रायफ्रूटसुद्धा आरामात खाल्ले जातील. कसं असतं, ड्रायफ्रूट्स खायला कधी कधी लहान मुलंसुद्धा कंटाळा करतात, तर हा लाडू आपण एक त्यांना बनवून दिला तर ते खाऊ शकतात. पाहू शकता मखाणे छान भाजून घेतले आहेत. इथे काजू बदाम आहेत, पंपकिन सीड्स आणि पिस्ता इथे घेतलेला आहे, वॉटरमेलन सीड्स आणि खसखस. आता आपण हे सर्व मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. इथे मी प्रथम काजू आणि बदाम बारीक करून घेतला आहे. तुम्हाला जर बारीक नसेल करायचं तर तुम्ही बारीक बारीक चॉपसुद्धा करू शकता, सुरीने कापूसुद्धा शकता, पण मी इथे बारीक करून घेतला आहे. मी इथे माझ्या मुलीसाठी बनवते हे लाडू. इथे मी पंपकिन सीड आणि पिस्तासुद्धा बारीक करून घेतला आहे. इथे मी मखाणे बारीक करून घेतले आहेत. मखाणेसुद्धा तुम्ही हाताने कुस्करू शकता किंवा असं खलबत्त्यामध्ये ठेचून बारीक करून घेऊ शकता जर तुम्हाला जास्त बारीक करायचे नसतील. इथे मी खजूरसुद्धा पुन्हा एकदा थोडीशी ग्राइंड करून घेतली आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला जितकं लागेल तितकं आपण त्यामध्ये तूप घालून घ्यायचे, म्हणजे लाडू वळण्यासाठी आपल्याला तुपाची गरज लागणार आहे. तर इथे हे मी सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं तूप गरम करून घालणार आहोत. इथे खूप जास्त तूप मी इथे घेतलेलं नाही आहे, अगदीच 3 ते 4 चमचे मी इथे तूप वापरलेलं आहे. म्हणजेच आधी मी 4 चमचे वापरलं होतं आणि आता इथे मी 4 चमचे. आता हे सर्व मिक्स लाडू वळून घेऊयात. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवे त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकता. लाडू वळत असताना जर तुम्हाला वाटलं की लाडू वळत नाही आहे तर तुम्ही इथे अगदी 2 ते 3 चमचे पुन्हा तूप घालून छान मिक्सचर पुन्हा मिक्स करून घेऊन लाडू वळू शकता. लाडू छान वळले जातील. इथे मी लाडू बनवते आहे, पाहू शकता छान वळले जात आहेत, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा लाडू बनवून घेते. लहान मुलांना सकाळ सकाळी उठल्यानंतर त्यांना काही खावायची इच्छा नसते, म्हणजे सकाळ सकाळी लवकर स्कूल असतं, तर तुम्ही अशा प्रकारे लाडू बनवून ठेवू शकता आणि सकाळी एक जरी हा लाडू खाल्ला तरी बराच वेळ पोट भरलेलं राहील आणि तब्येतीसाठी तरी छानच. तर अशा प्रकारे हे लाडू मी बनवलेले आहेत. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब.